नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आज आपण maratha arakshan या विषयावरती अगदी डिटेल सर्व गोष्टी संदर्भात बोलणार आहे. खूप सारे क्वेश्चन्स आपल्या समोर आहे. तर आपला जो विषय आहे तो म्हणजे all about SEBC, socially and educationally backward class. पाठीमागच्या महिन्यामध्ये ज्यावेळेस एक special state government, Maharashtra state गव्हर्नमेंटने special एक अधिवेशन घेतलं होतं आणि त्यामधून मराठा आरक्षणाचं घोषणा करण्यात आली आणि त्याच्या संदर्भात अंमलबजावणी सुद्धा करण्यात आली. वास्तविक पाहता पाठीमागच्या दोन वेळेस 16% आणि 12% असं maratha arakshan होतं, त्याला नाव सुद्धा SEBC असं होतं. त्याला आपण सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास असं म्हणतो. यावर्षी 2024 मध्ये मात्र SEBC जे आरक्षण आहे ते प्रायव्हेटमध्ये आणि गव्हर्नमेंटमध्ये 10% रिझर्वेशन दिलेलं आहे. डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये मात्र हे रिझर्वेशन लागू होत नाही. सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसमधून मात्र मेडिकल सायन्सेसच्या सर्व म्हणजे MCC असेल किंबहुना SC AACCC असेल, या प्रोसेसमधून आपल्याला MBBS पासून फिजिओथेरपीपर्यंत ऑल इंडिया लेवलवरती ॲडमिशन घेण्यासाठी जे सर्व मराठा आरक्षणमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी EWS हा पर्याय खुला आहे. त्याचबरोबर जनरल EWS किंवा ओपन अशा प्रकारचा पर्याय आपल्यासाठी खुला आहे सेंट्रलमध्ये. परंतु सेंट्रलमध्ये SEBC नावाची जी कॅटेगरी आहे ती अवेलेबल नाही. तुम्हाला त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचं SEBCचं सेंट्रल लेवलवरती म्हणजे केंद्रीय पातळीवरती कसल्याही प्रकारचं आरक्षणाची तरतूद नाही. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना सेंट्रलमध्ये काउन्सिलिंग प्रोसेसमधील एम्स, जिपमर किंबहुना जे काय AMU, BHU आणि FMC आहे या ठिकाणी आपल्याला फक्त सेंट्रल EWS किंवा ओपन जनरलमधून जावं लागेल. ज्या विद्यार्थ्यांना SEBCचं सर्टिफिकेट मिळणार आहे किंवा मिळालेलं आहे ह्या विद्यार्थ्यांसाठी आता ज्या विद्यार्थ्यांनी NTA कडे फॉर्म भरताना ओपनमधून किंवा जनरल EWS मधून किंवा OBC मधून असे फॉर्म भरलेले आहेत, काही अडचण येत नाही. कारण का NTA कडे फॉर्म भरताना हे सेंट्रल लेवलची कॅटेगरी गृहीत धरली जात असते. ही कॅटेगरी जी आपण आता सध्या करेक्शन विंडोमध्ये असेल किंवा त्याच्या अगोदर जी बांधलेली असेल ती कॅटेगरीच आता तुम्हाला सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये गृहीत धरली जाणार आहे. आता इथून पुढे कसल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये करेक्शन करता येणार नाही, परंतु त्याचा काहीही परिणाम होत नाही. ज्यावेळेस परीक्षा 5 मे रोजी होईल, त्यानंतर 14 जून रोजी रिझल्ट लागेल आणि त्यानंतर रिझल्ट लागल्यानंतर प्रत्यक्ष काउन्सिलिंग प्रक्रिया ऑल इंडियाची चालू होईल. त्यावेळेस आपल्याला ह्या NTAच्या जे मार्कशीटवरती आलेली कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीमधूनच तुम्हाला सेंट्रल पातळीवरती, केंद्रीय पातळीवरती रिझर्वेशनचा लाभ होणार आहे. त्या ठिकाणी SEBCचं कसल्याही प्रकारची तरतूद नसल्यामुळे तुम्ही जर ओपनमधून फॉर्म भरलेला असेल किंवा EWS मधून फॉर्म भरलेला असेल तर अशा विद्यार्थ्यांना मात्र तिकडे तुम्हाला त्याचा लाभ मिळू शकतो. परंतु तुमच्या NTAच्या मार्कशीटवरती कोणत्याही प्रकारचं जरी समजा लिहून छापून आलेलं असलं तरी सुद्धा तुम्ही स्टेट काउन्सिलिंग महाराष्ट्र राज्याची प्रोसेस ज्यावेळेस सुरू होते त्यावेळेस फॉर्म भरताना तुमची कॅटेगरी जी आहे ती तुम्हाला भरता येत असते. म्हणजे SEBC नावाची जी कॅटेगरी maratha arakshan जे यावर्षी डिक्लेअर झालेलं आहे याच्या संदर्भातले सर्टिफिकेट आपल्याला तीन प्रकारची लागणार आहे. ज्या दिवशी SEBCचं आरक्षण महाराष्ट्रामध्ये लागू झालं त्यावेळेस स्टेट लेवलवरती EWS नावाची जी कॅटेगरी अगोदर विद्यार्थ्यांनी ज्यांनी सर्टिफिकेट काढलेलं होतं, परंतु तिथून पुढे मात्र EWS ही कॅटेगरी मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना मिळणार नाही हे 100%. आता मराठा कास्ट ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी टाकतो सेतू महा ई सेवा केंद्रामध्ये, त्यावेळेस तुम्हाला कसल्याही प्रकारचं त्या ठिकाणी EWS certificate केंद्राचं मिळत नाही, परंतु सेंट्रलचं मात्र मिळतं, केंद्राचं मिळतं, स्टेटचं मिळत नाही. मग त्यावेळेस तुम्हाला SEBCचं सर्टिफिकेट काढावं लागतं. या अनुषंगानं असा प्रश्न येतो की EWS ज्यावेळेस आपण सेंट्रल किंवा स्टेटमध्ये काढत असतो त्यावेळेस पाठीमागच्या एक वर्षाच्या उत्पन्नावरती आधारित रिसेंट वर्षासाठी एक वर्षासाठी व्हॅलिड असणारं EWSचं स्टेटचं किंवा सेंट्रलचं सर्टिफिकेट मिळत असतं. सेंट्रलसाठी वेगळे नॉर्म्स आहेत, स्टेटसाठी वेगळे नॉर्म्स आहेत. परंतु पाठीमागच्या 2-3 वर्षामध्ये maratha arakshan महाराष्ट्र सरकारकडून टिकवता आलं नसल्यामुळे जे काही EWSचे क्रायटेरिया स्टेट लेवलवरती होते ते शिथिल करण्यात आलेले होते, फक्त उत्पन्नाची अट यावेळेस गृहीत धरलेली होती. त्यामुळे महाराष्ट्र स्टेट लेवलवरती मराठा आरक्षणामध्ये SEBCचा लाभ घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मात्र महाराष्ट्र स्टेटवरती EWSचं पाठीमागचं सर्टिफिकेट जरी असेल तरी त्याचा तुम्हाला लाभ घेता येणार नाही. त्याचबरोबर नवीन EWS certificate तुम्हाला स्टेट लेवलचं काढता येणार नाही, तुम्हाला SEBCचाच दाखला काढावा लागेल. परंतु SEBCचा काढत असताना या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा टॉपिक असा येतो तो म्हणजे तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट म्हणजे मराठा कास्ट सर्टिफिकेट म्हणजे SEBC socially आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास नावाची कॅटेगरीचं सर्टिफिकेट तुम्हाला पहिलं कास्ट सर्टिफिकेट काढावं लागतं. त्याचबरोबर दुसरं एक सर्टिफिकेट आहे ते म्हणजे नॉन क्रिमी लेअर, त्याला आपण NC म्हणतो, NCL म्हणतो. नॉन म्हणजे नाही, क्रिमी म्हणजे उन्नत गटात आणि समाविष्ट असणे, आणि लेअर, लेअर म्हणजे स्तर, उन्नत किंवा प्रगत गटामध्ये समाविष्ट नसल्याचं प्रमाणपत्र मिळत असतं.
मग उन्नत गटामध्ये समाविष्ट नसल्याचं जे प्रमाणपत्र, त्याला नॉन क्रिमी लेअर म्हणतो, हे नॉन क्रिमी लेअर पाठीमागच्या 3 वर्षाचं उत्पन्न जर समजा तुमचं 8 लाखाच्या कमी असेल तर त्याच्यावरती आधारित नॉन क्रिमी लेअर पुढील 3 वर्षासाठी व्हॅलिड असणारं एक सर्टिफिकेट तुम्हाला मिळत असते. आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी त्यासाठी ते काढायला हरकत नाही. त्यानंतर जे 12वी सायन्समध्ये विद्यार्थी अपियर असतील अशा विद्यार्थ्यांना किंवा ज्या कोर्सेस करणार आहेत, एका एक्झाम्पल समजा पोलीस भरती असेल किंवा एखादी ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण चालू असेल तर त्यावेळेस तुम्हाला त्याची कास्ट व्हॅलिडिटी मिळत असते. इतर कोणत्याही विद्यार्थ्यांना 11वीच्या, 10वीच्या, 8वीच्या विद्यार्थ्यांना कास्ट व्हॅलिडिटी मिळणार नाही. त्यामुळे 12वी सायन्ससाठी नीट परीक्षेला 2024 साठी अपियर होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मात्र आपल्याला या ठिकाणी 100% कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटसाठी अप्लाय करता येऊ शकतं. आपल्या आपल्या जिल्ह्याच्या अथॉरिटीकडे असणाऱ्या सेंटरकडे जाऊन आपण आपले सर्व डॉक्युमेंट्स देऊन कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट SEBCच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा काढणं आवश्यक आहे. नुसतं कास्ट सर्टिफिकेट काढलं तर तुम्हाला त्याचा लाभ 100% मिळणार नाही. तुम्हाला SEBC category सिद्ध करण्यासाठी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी हे दोन्ही सर्टिफिकेट, त्याचबरोबर नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट अशा तिन्ही प्रकारचा सर्टिफिकेटचा लाभ असणं आवश्यक आहे. जर समजा तुम्हाला फक्त कास्ट सर्टिफिकेट असेल आणि मला माहीतच नव्हतं, मी नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट काढलं नाही किंवा व्हॅलिडिटी केली नाही असं म्हणत असेल तर तुमचं सिलेक्शन जरी झालेलं असलं तरी तुम्हाला कसलाही लाभ मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे SEBCचा लाभ घेणाऱ्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमी लेअरची आवश्यकता आहे का, तर 100% आवश्यकता आहे. उत्पन्नाची अट आहे का, तर 100% उत्पन्नाची अट सुद्धा आहे. मराठा आरक्षणाचा लाभ घेण्याची इच्छा असणाऱ्या सर्व SEBCच्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये तिन्ही प्रकारचे सर्टिफिकेट काढून घ्यायला हरकत नाही. पाठीमागच्या क्लॉजनुसार SEBCचा जे दाखला मिळालेला असेल तो यावेळेस चालू शकतो का, असाही प्रश्न येतो. पाठीमागे काही विद्यार्थ्यांनी, पालकांनी SEBCचा दाखला काढलेला होता आणि त्याची व्हॅलिडिटी पण झालेली होती. अशा विद्यार्थ्यांना सुद्धा याच्यामध्ये लाभ होणार आहे किंवा नाही हे सध्या सांगणं कठीण आहे, परंतु ज्यावेळेस प्रोसेस चालू होईल त्यावेळेस मात्र तुम्हाला 100% याच्याबद्दल खात्रीशीर मी माहिती देऊ शकतो. नवीन SEBCचा जो क्लॉज आहे त्या क्लॉजच्या आधारे महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये ही सगळं प्रक्रिया करण्यासाठी कास्ट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमी लेअर या तिन्ही सर्टिफिकेट पैकी कोणताही एक सर्टिफिकेट जर नसेल तर तुम्हाला SEBCचा लाभ घेता येणार नाही. NTA कडे फॉर्म भरत असताना मी ओपन किंवा EWS असं लिहिलेलं असेल तर आपल्याला SEBCचा लाभ हे महाराष्ट्र राज्यामध्ये होणार आहे का? होय, 100% होणार आहे. मी जर समजा जनरल EWS मधून फॉर्म भरलेला असेल आत्ताच्या NTA कडे आणि मी आता SEBCचा लाभ घेऊ शकतो का, तर 100% घेऊ शकता. त्याचबरोबर मी फॉर्म भरताना ओपनमधून फॉर्म भरलेला आहे आणि मी आता SEBC मधून फॉर्म भरणार आहे स्टेट काउन्सिलिंगमध्ये महाराष्ट्रामधल्या मध्ये, तर तुम्हाला घेता येऊ शकतं का, तर 100% घेता येऊ शकतं. त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांना मात्र ह्या पाठीमागच्या कुणबी 2-3 वर्ष पाठीमागच्या 1967च्या अगोदरचं जे काही तुमच्या कढई पत्रावरती किंवा तुमच्या रेकॉर्डवरती कुणबी नावाचा दाखला मिळत असेल तर कुणबी नावाची ही कास्ट जी आहे ती OBC मध्ये येत आहे. ती सेंट्रलमध्ये पण OBC मध्ये येते आणि स्टेटमध्ये सुद्धा OBC मध्ये येते. अशा विद्यार्थ्यांनी, सर्व विद्यार्थ्यांनी OBCचा दाखला काढून घेण्यास हरकत नाही. त्यांना कास्ट सर्टिफिकेट कुणबी असं मिळायला पाहिजे. नॉन क्रिमिलेअर पाठीमागच्या 3 वर्षाच्या उत्पन्नावरती आधारित पुढे 3 वर्ष व्हॅलिड असणारं नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी असे तिन्ही सर्टिफिकेट तुम्हाला OBCचा लाभ घेण्यासाठी गरज असतं. त्याचबरोबर या OBCच्या कुणबी विद्यार्थ्यांना मात्र सेंट्रलचं एकच सर्टिफिकेट येतं, ते म्हणजे कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिलेअर. सेंट्रल लेवलवरती किंवा केंद्रीय पातळीवरती होणाऱ्या सर्व प्रोसेससाठी कास्ट व्हॅलिडिटीची आवश्यकता नसते. त्यामुळे तुम्हाला फक्त केंद्रामध्ये एकच सर्टिफिकेट लागतं, ते म्हणजे कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिलेअर एकामध्ये चालेल असतं. हे सर्टिफिकेट आपल्याला केंद्र पातळीवरती ॲडमिशन प्रोसेससाठी लागत असतं. अशा विद्यार्थ्यांनी केंद्रीय पातळीवरती एम्स, जिपमर आणि ऑल इंडिया कोट्यामधून 15% जर गव्हर्नमेंटमध्ये किंवा BHU, AMU अशा प्रकारच्या जिपमर सारख्या टॉपच्या कॉलेजमध्ये जर समजा ॲडमिशन घ्यायचं असेल, आपलं मेरिट 650च्या दरम्यान होत असेल असं वाटत असेल तर अशा विद्यार्थ्यांनी केंद्रीय OBCचा कुणबी दाखल्याचं सर्टिफिकेट एकाच स्वरूपामध्ये एकच फॉर्म येतो, तो तुम्ही काढून ठेवायला हरकत नाही. ज्या विद्यार्थ्यांना कुणबीचं सर्टिफिकेट मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्य पातळीवरती मात्र कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि कास्ट नॉन क्रिमिलेअर हे तिन्ही सर्टिफिकेट OBCचं तुमच्याकडे असेल तर तुम्हाला 100% OBCचा लाभ मिळतो. बऱ्याच वेळा मराठा आरक्षणाचा डिक्लेरेशन झाल्यानंतर खूप साऱ्या विद्यार्थ्यांमध्ये एक प्रश्न समोर येत होता की माझं जुनं EWS certificate आहे तर आता ते चालू शकेल का? जरी आता चालेल असेल तरी सुद्धा प्रोसेसमध्ये ज्यावेळेस प्रत्यक्ष प्रक्रिया चालू होईल त्यावेळेस प्रवेश प्रक्रियेमध्ये तुम्हाला हे EWS certificate ग्राह्य धरलं जाणार नाही, कारण तुम्ही मराठा कास्ट असल्यामुळे तुमच्यासाठी एक स्पेशल रिझर्वेशन दिलं गेलेलं आहे, त्यामुळे त्या सर्टिफिकेटचा सध्या उपयोग होणार नाही. खूप सारा नेहमी फ्रिक्वेंटली प्रश्न विचारले जात असतात की मला ओपनमध्ये मी फॉर्म भरू का OBC मध्ये जास्त फायदा होईल का EWS मध्ये जास्त फायदा होईल का SEBC मध्ये जास्त फायदा होईल. अशा प्रकारच्या खोट्या गोष्टीच्या कधीही तुम्ही नादी लागू नका. तुमच्याकडे OBC certificate जर मिळालेलं असेल तर तुम्ही बिनधास्त OBC मध्ये जा, कारण ती कॅटेगरी व्हॅलिड तुमची झालेली आहे आणि लाईफ टाईमसाठी सुद्धा तुम्हाला त्याचा उपयोग होणार आहे. त्यामुळं जरी समजा आता SEBCचा तुम्हाला जास्त लाभ होणार आहे असं जरी वाटत असलं तरी ते कदाचित 100% टिकेलच अशा प्रकारची खात्री सुद्धा सध्या देता येणार नाही. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी कुणबीचं कास्ट सर्टिफिकेट, OBC certificate आणि नॉन क्रिमिलेयर आणि त्याचबरोबर कास्ट व्हॅलिडिटी काढून तुम्ही OBC मध्ये 100% जा. कदाचित यावर्षी SEBCचं किंवा EWSचं मेरिट खाली जरी आलं तरी सुद्धा त्याचा विचार करू नये असं मला वाटतंय, कारण आपल्याकडे जी सर्टिफिकेट मिळालेलं आहे ते मात्र कुणबी म्हणजे OBC certificate तुम्हाला लाईफ टाईमसाठी उपयोगी आलेलं आहे, त्याचा तुम्हाला PG मध्ये सुद्धा उपयोग होऊ शकतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगाने आहे की उत्पन्नाची अट मराठा आरक्षणाला आहे का, तर 100% उत्पन्नाची अट आहे. 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तरच तुम्हाला SEBCचा लाभ घेता येऊ शकतो. बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांना तुम्हाला जे काही ओपनमधून तुम्ही फॉर्म भरायचा आहे आणि जरी तुम्ही फॉर्म EWS किंवा OBC मधून भरलेला असला तरी सुद्धा तुम्हाला नॉन क्रिमिलेयर असेल तर तुम्हाला मेरिटमधलं बेनिफिट म्हणजे जे काही कमी मेरिटमध्ये तुमचा नंबर लागणार असेल त्याचं बेनिफिट तुम्हाला मिळू शकेल. परंतु रिसेंटली 8 वर्ष 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न जर तुमचं नसेल, जास्त असेल तर मात्र तुम्हाला फीजमधलं बेनिफिट मिळणार नाही, याची नोंद तुम्ही सर्वांनी घ्यायची आहे. एकंदरीत मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये सर्व काही प्रश्नांची उत्तरं ह्या एक छोट्याशा व्हिडिओमध्ये देण्याचा तुम्ही आपण प्रयत्न केलेला आहे. तो आपल्याला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर एक फ्रिक्वेंटली प्रश्न विचारला जातो ते म्हणजे EWS मध्ये किंवा SEBC मध्ये किंवा मला OBC पण हे तिन्ही पण सर्टिफिकेट मिळत असतील तर याच्यामधलं मी कोणता लाभ घेऊ, मला सर्वात जास्त फायदा कशामध्ये होईल. फीजमध्ये तर काही समान सगळीकडे समानच आहे. EWS असेल, OBC असेल किंवा SEBC सर्वांना 50% फीज भरावी लागते प्रायव्हेट कॉलेजमध्ये, त्याचबरोबर गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये सुद्धा. डीम्ड कॉलेजमध्ये आणि ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये आणि मॅनेजमेंट कोट्यामध्ये मात्र कसलेही फीचं बेनिफिट मिळत नाही. ज्या विद्यार्थ्यांचं PCB 150 पेक्षा कमी होत आहे अशा विद्यार्थ्यांना मात्र हे तिन्ही सर्टिफिकेट आपल्याला असणं आवश्यक आहे. कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिनल हे तिन्ही सर्टिफिकेट असतील तर तुम्हाला PCB physics chemistry biology 120 पेक्षा जास्त बेरीज असेल तरी सुद्धा त्याचा लाभ होऊ शकतो. मला सर्वात जास्त लाभ होणारं सर्टिफिकेटचं माहिती सांगा असं म्हणत असेल तर ते चूक आहे. बऱ्याच वेळा अगोदर एखाद्या गोष्टीचा अंदाज बांधणं कदाचित ते खोटंही ठरू शकतं, परंतु आपल्याकडे जी कॅटेगरी लाईफ टाईम आपल्यासाठी उपलब्ध आहे तीच तुम्ही अक्वायर करा आणि त्यानुसारच सगळ्या प्रोसेसमध्ये भाग घ्या असं मला वाटतं. एकंदरीत या सर्व SEBC किंवा मराठा आरक्षणाच्या संदर्भात सर्व प्रश्नाची एकत्रित जी काही उत्तरं तुम्हाला दिलेली आहेत ही आवडली असतील तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच नव्हे तर हा व्हिडिओ इतर मित्रांना सुद्धा तुम्ही पाठवण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून सर्वांचे प्रश्नांची उत्तरं एकाच व्हिडिओमध्ये तुमचे कंप्लीट होऊन जातील. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय.